नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजचं बातमीपत्र हे अत्यंत महत्त्वाचं आणि सर्वांचं लक्ष वेधणारं आहे, कारण आज विधानसभेचा संपूर्ण निकाल महाराष्ट्राच्या समोर आहे. आज जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकांच्या निकालामध्ये कोकणात महायुतीला घवघवीत यश मिळालंय, तर महाराष्ट्रात तब्बल दोनशे अठ्ठावीस जागा जिंकून महायुतीनं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतिहास रचलाय. यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला केवळ सत्तेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलंय. आजच्या या बातमीपत्रात कोण कोणाला वरचढ ठरत विजयी झालाय याचा संपूर्ण रिपोर्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. कोकण किनारपट्टीवर महायुतीचं वादळ, आमदार योगेशदादा कदम सलग दुसऱ्यांदा आमदारपदी विराजमान. उद्धव ठाकरे राजकारणातून नामशेष होईल, कोकणात महाविकास आघाडीचा सुपडा साफ, रामदासभाई कदम. भरघोस मतदान करून जनतेनं महायुतीचे उपकार फेडले, सचिन धाडवे यांनी मानले मतदारांचे आभार. खेड भाजपनं साजरा केला महायुतीचा विजय उत्सव, आमदार योगेश दादांना दिल्या भरभरून शुभेच्छा. कोकणातील दोन सख्खे भाऊ दिसणार विधानसभेत, सामंत बंधू विजयी. राज ठाकरेंना मोठा धक्का, माहीममध्ये अमित ठाकरे पराभूत तर महेश सावंत विजयी. सविस्तर वृत्त. सर्वांना उत्सुकता लागलेल्या विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल आज घोषित झाला. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या कोकणवासियांनी पुन्हा शिवसेनेलाच पसंती दिली. मात्र ही शिवसेना महाविकास आघाडीची नसून महायुतीच्या शिवसेनेला कोकणातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवता आला. दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा, जिकडे अवघ्या कोकणचं लक्ष लागून होतं तिथे शिवसेना विरुद्ध शिवसेना शिवाय कदम विरुद्ध कदम अशी काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मात्र अखेर योगेश दादा कदम यांनी सातत्यानं आघाडी घेत विजय मिळवला आणि ते सलग दुसऱ्यांदा दापोली विधानसभेच्या आमदारपदी विराजमान झाले. आपला विजय निश्चित झाल्यानंतर त्यांनी दीप वाहिनीजवळ बोलताना सर्व मतदारांचे, विशेषतः लाडक्या बहिणींचे आभार मानले.
आज दापोली विधानसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार योगेशदादा कदम हे निवडून आलेले आहेत. खरं म्हणजे या शिवसैनिक शिवसैनिकांनी जी मेहनत केलेली आहे, गेले तीन चार महिने शिवसैनिक मेहनत करून त्याला यश आलेलं आहे. आणि मी एवढंच सांगेन विरोधकांना की तुम्ही कितीही हवा केलीत तरी ह्या दापोलीमध्ये योगेशदादाचीच हवा आहे. जय महाराष्ट्र.
आज दापोली मतदारसंघाच्या जनतेने आम्हाला भरभरून साथ दिलेली आहे, आशीर्वाद दिलेत आणि ह्या विजयामध्ये नक्कीच सिंहाचा वाटा हा आमच्या महिलांचा आहे, आमच्या भगिनींचा आहे. विशेषतः मुंबईवरून आमचे जे मतदार काही कारणामुळे ते अडकले होते, परंतु स्वतःच्या खर्चाने, मेहनतीने आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळे मतदार इथे येऊन पोहोचले. आमच्या महिला भगिनी लहान लहान बाळांना घेऊन बारा बारा पंधरा पंधरा तास बसेसमध्ये बसून राहिल्या, परंतु साडेपाच वाजेपर्यंत अगदी पाच अठ्ठावन्नपर्यंत देखील काही मुंबईच्या मतदारांनी येऊन मतदान केलं. मला वाटतं एक आपुलकी, एक प्रेम हे मुंबईच्या मतदारांचं मला ह्याच्यातून मला वाटतं ह्या विजयामध्ये त्यांचा ह्या प्रेमाचा सिंहाचा वाटा आहे आणि सगळ्यांचीच मेहनत आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि नक्कीच महायुती अशीच मजबूत पुढे देखील राहील आणि आता दापोली मतदारसंघाचा विकास हा अजून दुपटीने होईल.
आज योगेशदादा कदम यांचा विजय झाल्यानंतर शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी दीपवाहिनीच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी त्यांनी समस्त जनतेचं कौतुक करत त्यांचे आभार मानले. तसेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आगपाखड केली. उद्धव ठाकरे राजकारणातून नामशेष होईल, कोकणात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय अशी प्रतिक्रिया रामदासभाई यांनी दिली आहे. पाहुयात यावेळी रामदासभाई काय म्हणाले.
होय, महायुतीला फार मोठं यश मिळालं आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम मुख्यमंत्र्यांच्या भगिनींचे मनापासून आभार मानतो. हा विजय हा सगळ्या भगिनींचा विजय आहे. हा विजय हा भगव्या झेंडाचा विजय आहे. हा विजय जे अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे शासनाने जे योग्य असे निर्णय घेतले त्या निर्णयाचा विजय आहे. हा विजय शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बेरोजगारांचा आणि सर्वसामान्य जनतेचा, मतदारांचा विजय आहे. यावेळेला एक गोष्ट मी सांगेन, उद्धव ठाकरेंचा सुकडा साफ करण्याचा निर्णय महाराष्ट्राने घेतला. बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून बाळासाहेबांच्या विचाराची बेईमानी केली, त्याचं प्रायश्चित उद्धव ठाकरेला आता भोगायला लागतंय. यापुढे देखील उद्धव ठाकरे राजकारणातून कायमचा नामशेष होईल, कारण बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात जाऊन सोनिया गांधींचे पाय सोडण्याचं काम त्यांनी केलं, बाळासाहेबांना अपमानित करण्याचं काम केलं, हे पाप त्यांनी केलं, त्याचं प्रायश्चित आता उद्धव ठाकरेला भोग भोगायला लागतायत, याच्या पुढे भोगायला लागेल. दापोलीतल्या तमाम मतदारांचे मनापासून आभार मानेन. योगेशदादाला मोठ्या मताने दापोलीतल्या मतदारांनी पुन्हा एकदा निवडून दिलं आहे.
आणि आपल्या विकासाची दावे पुन्हा एकदा दापोली मतदारसंघाची खुली झालेली आहेत. सगळ्या तमाम मतदारांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
भाई, कोकणात सुद्धा शिवसेनेला मोठं यश मिळालं, फक्त अपवाद भास्कर जाधवांचा राहिला, काय सांगाल?
नाही, मी आपल्याला सांगितलं होतं कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा भगव्या झेंड्याचा आहे, हा शिवसेना प्रमुखांचा आहे. शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केल्यानंतर शिवसेना खऱ्या अर्थानं मोठी केली होती, ती कोकणवासियांनी मोठी केली होती आणि म्हणूनच शिवसेना आज देखील शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि भगव्या झेंड्याशी ठामपणे आहेत. पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं आहे आणि तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळालं आहे. तमाम कोकणवासियांचे धन्यवाद, आभार.
भाई, आता तुमची महायुतीची बैठक झाली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्यात महायुती सरकारकडून गेल्या काही महिन्यात अनेक योजना राबवण्यात आल्या. त्यामध्ये लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय योजना ठरली. या योजनेचा फायदा महायुतीला नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत झाल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसलं. संपूर्ण राज्यात महायुतीच्या उमेदवारांना भरघोस प्रतिसाद मिळून चांगल्या मताधिक्यानं निवडून आले. त्यामुळे राज्यभरात महायुतीला भरघोस मतदान करून जनतेनं महायुती सरकारचे उपकार फेडल्याचं मत शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. मतदारांनी भरघोस मतदान करून महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातून सुपडा साफ करून टाकला असल्याचं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. तसेच दापोली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधत टीका केली. पुढील वीस ते पंचवीस वर्ष आमदार योगेश कदम यांना पराभूत करण्याची कोणाची हिंमत नसेल. येणाऱ्या मंत्रिमंडळात आमदार योगेशदादा कदम हे कॅबिनेट मंत्री होणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
आज खेड दापोली मंडणगड मंडणगड वासियातील म्हणजे सर्व शिवसैनिकांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानेन, सर्वांना धन्यवाद देईन की आज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या आशीर्वादानं या दापोली मतदारसंघावरती पुन्हा भगवा फडकलेला आहे. आज खरोखरच योगेश दादांनी जे विकास कामं केलेत त्या विकास कामांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या शासनानं ज्या ज्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या त्या महायुतीच्या सर्व योजनांचा लाभ आज मतदारांनी आपल्या मतातून या महायुतीचे उपकार आज फेडलेले आहेत आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. उबाठा असेल, शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, ह्या सर्वांचा सुपडा साफ झालेला आहे. आणि खरोखरच या दापोलीमध्ये मतदारसंघातील उबाठाचे उमेदवार यांनी किती वर्गणा केल्या होत्या, कालपर्यंत अफवा होती, अफवा येत होत्या, विषय आमचाच आहे, असं होईल तसं होईल. काही चॅनेल त्यांनी विकत घेतले होते आणि ते चॅनलवरती आमच्या विरुद्ध, योगेशदादांच्या विरुद्ध सर्व पोल दाखव दाखवले गेले होते. परंतु आज मतदारांनी या मतदारसंघातील ज्याने विकास केलेला आहे त्या विकासाच्या पाठी हा इथला नागरिक या ठिकाणी ठाम झालेला आहे आणि योगेशदादांना बहुसंख्य अशा मतानं या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. जर का आमच्या मुंबईतील मतं या ठिकाणी सर्व आली असती आणि शेवटी थोडा घोल झाला तर या ठिकाणी हे लीड पन्नास हजारच्या पुढे गेलं असतं. मग थोडंसं मतदान या ठिकाणी मतदान टक्केवारी कमी झाल्यामुळं या ठिकाणी दादा या ठिकाणी बहुसंख्येने आज निवडून आलेले आहेत आणि तो आज आम्हा सर्वांना आनंदाचा दिवस आहे. आज म्हणजे आजचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा आजचा दिवस आहे. मी संपूर्ण या दापोली मतदारसंघातील सर्व नागरिकांचे पुन्हा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन.
महाराष्ट्र राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांची मतमोजणी आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडली असून राज्यात महायुतीला भरघोस यश मिळालंय. दापोली विधानसभा मतदारसंघात देखील महायुतीचे उमेदवार योगेश रामदास कदम यांचा विजय झाला असून त्यांच्या विजयाच्या आनंद उत्सवात खेड तालुका भाजप देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. खेड शहरालगत असणाऱ्या भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी खेड तालुका भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं असून याचं सर्व श्रेय महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं आहे असं स्पष्ट करत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस बसतील असा विश्वास व्यक्त केला. पाहूया काय म्हणाले ऋषिकेश मोरे.
भरघोस म्हणजे इतिहास रचेल असा यश मिळालेलं आहे आणि ह्या यशाचे सर्वेसर्वा असलेले माननीय देवेंद्र फडणवीस असतील, सन्माननीय शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, या सर्व नेत्यांचे मनापासून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही अभिनंदन करतो. आणि आज ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा करतोय. या दापोली विधानसभेचे उमेदवार योगेशदादा कदम असतील, त्यांनाही अठ्ठावीस हजार मतांनी मिळाले, त्यांचेही खूप खूप अभिनंदन. आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस, या महाराष्ट्राच्या या महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस हे होतील ही आम्हाला शाश्वती, आम्हाला खात्री होती आणि तसं होणार आहे. त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्त्यांचे, मतदारांचे आणि सर्व नागरिकांचे खूप धन्यवाद मानतो.
हा जो दिवस आहे हा सुवर्णाक्षराने दिवस आहे, कारण का अशा एक अभूतपूर्व यश स्वतः देखील मिळालं नव्हतं. आज आम्हाला अपेक्षित असलेलं म्हणजे आम्हाला विजयाची खात्री होती, परंतु हा जनतेने घेतल्यामुळे जनतेने हा विजय संपादन केलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणीने देखील त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि लोकसभेला जे आमचं थोडा का फरकाने अपय अपयश म्हणता येणार नाही, परंतु जो काय आम्हाला धक्का बसला होता त्याचं परिमार्जन आजच्या विजयाने केलेलं आहे. आणि ते जे आम्हाला एक टोचत होती लोकसभेची, आजची भर आम्ही त्या संपूर्ण जनतेने.
आमदार योगेशदादा कदम यांचा विजय झाल्यानंतर खेडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष दिसून आला. दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेश रामदास कदम यांचा दापोली विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी विजय झाला असून त्यांना मिळालेलं यश हे एकीचं बळ सिद्ध करणारं आहे. दापोली विधानसभा क्षेत्रात निवडणुकीपूर्वी महायुतीचं वातावरण दूषित झालं होतं. महायुतीमध्ये बिघाड झाल्याचं चित्र समोर येत असलेलं पाहायला मिळत होतं. त्यामुळे या निवडणुकीत मिळालेलं यश हे कार्यकर्त्यांनी आपापसातले वाद, हेवे दावे बाजूला ठेवून एक दिलानं एक मतानं केलेल्या कामाचं फळ असल्याचं मत भरणेतील व्यापारी स्वप्नील पाटणे यांनी दीपवाहिनीशी बोलताना व्यक्त केलं.
आमचे योगेश दादा या विजयी झाले, इथं वीस पंचवीस हजाराचा लीड घेऊन विजयी झाले. तर विरोधक असे म्हणत होते की जिथेही कुठं उभे राहतो ते आमचा विजय, आमचा विजय. तर आज दादांनी दाखवून दिलेला आहे की या खेड दापोली आणि मंडणगड या तालुक्यामध्ये रामदासभाई कदम यांनी चाळीस वर्षाचा राजकारण करून लाईट, पाणी आणि रस्ता गावागावात वाडीवाडी दिलेला होता आणि त्याची परतफेड ही आज इथल्या जनतेने दिलेली आहे. आणि लाडकी बहीण योजना सुद्धा इथं आलेली चांगल्या पद्धतीने, त्याचाही परतफेड हे लाडक्या बहिणींनी दिलेला आहे. आणि योगेशदादा कदम यांच्यासारखा एक चांगला सुशिक्षित, जो एक परदेशातून एम बी एची डिग्री घेऊन आलेला असा आमदार आज विधानसभेमध्ये आपला आवाज उठवेल अशी तर सर्व मतदारांचा इथं आम्ही धन्यवाद देतो की दादांना हे करून तुम्ही यश दिलं.
त्यांचा विजय हा सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली अथक परिश्रमाने झालेली आहे. आम्हाला सर्वांना याचा अभिमान आहे आणि खरंच दादांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज दादांचा जो विजय झालेला आहे, या विजयामुळे सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा यात मोलाचा वाटा आहे आणि सर्वांच्या म्हणजे घराघरात आपण दादा पोचलेले आहेत आणि दादांनी जे काम कार्य केलेलं आहे त्याचा हे आजचं फळ जे भेटलेलं आहे दादांना त्याचं भेटलेलं आहे. आणि दादाची लीड भेटते ही सगळ्यांच्या म्हणजे एकीचं हे एकीचं प्रतीक म्हणून हे सगळ्यांना दादांना ही लीड भेटलेली आहे. आणि दादा असेच त्याच्या पुढेही अशीच कामं करतील आणि याच्या पुढे आता जे निवडून आता जे निवडून आलेले आहेत आता महायुतीचेच, आता जे मुख्यमंत्री बसतील ते सगळे महायुतीचेच बसणार आहेत. तरी दादाला आमच्याकडून सगळ्यांकडून दादाला बहुत भरपूर भरपूर शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. माविआमधील तिन्ही पक्षांना मिळून साठ जागा देखील जिंकता आल्या नाहीत. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मोठी मुसंडी मारली. त्यांच्या पक्षानं राज्यात सत्तावन्न जागा जिंकल्या. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महायुतीच्या जागा वाटपात पंच्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. त्यापैकी सत्तावन्न जागांवर शिंदेचे शिलेदार जिंकले. एकनाथ शिंदे यांनी दावा केला होता की त्यांच्याबरोबर बंड करणाऱ्या सर्व आमदारांना पुन्हा निवडून आणणार. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा शब्द राखलाय. एकनाथ शिंदे स्वतः कोपरी पाचपाखाडी येथे विजयी झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
आज मैं महाराष्ट्र के तमाम मतदाताओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं, क्योंकि ये विक्ट्री जो है ये लैंडस्लाइड विक्ट्री है. ये मैंने कहा था कि महायुति को थम्पिंग मेजोरिटी मिलेगी और इसीलिए मैं तमाम मतदाता जो है, मेरी लाडली बहनाओं को मैं धन्यवाद देता हूं, लाडले किसानों को मैं धन्यवाद देता हूं और लाडले हमारे भाई है, लाडले सीनियर सिटीजन है, सभी वर्ग जो है, सभी वर्ग को मैं धन्यवाद देता हूं कि उन्होंने ऐसा ऐसी विजयश्री प्राप्त कर दी है कि न भूतो न भविष्य तो ऐसा ऐसी विक्ट्री जो इस बार मिली है, जो दो ढाई साल हमारी महायुति ने काम किया है, ये महायुति ने जो काम किया है उसके काम के ऊपर ये जनता ने सिक्का मुर्तब किया है, काम को तवज्जो दिया है, प्राथमिकता दी है और इसीलिए महायुति को इतनी बड़ी जीत हासिल हुई है. इसलिए मैं महायुति के आ, पूरे महाराष्ट्र की जनता को तो धन्यवाद देता ही हूँ, उनका स्वागत करता हूँ, लेकिन महायुति के सभी कार्यकर्ताओं को भी धन्यवाद देता हूँ.
कोकण किनारपट्टीवर महायुतीचं वादळ आलं आणि उद्धव ठाकरे गट जवळपास संपला अशा प्रतिक्रिया उमटताना दिसतायत. कोकणातील तीन जिल्ह्यात मिळून महाविकास आघाडीचा एकच उमेदवार निवडून आलाय आणि ते म्हणजे भास्करराव जाधव. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमधून समोर आलेली आकडेवारी पूर्णपणे महायुतीच्या बाजूने असताना या तिन्ही जिल्ह्यांमध्ये मिळून केवळ एकाच मतदारसंघात महाविकास आघाडीमधील उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार भास्करराव जाधव विजयी झाले. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश बेंडल यांचा पराभव करत त्यांनी पुन्हा एकदा आमदार होण्याचा बहुमान पटकावलाय. एकाहत्तर हजार दोनशे एकेचाळीस मतांसह दोन हजार आठशे तीस मतांच्या आघाडीनं भास्कर जाधव सलग चौथ्यांदा आमदार झालेत.
चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शेखर निकम यांचा विजय झालाय. महाविकास आघाडीचे प्रशांत यादव यांनी त्यांना कडवी झुंज दिली. चिपळूण तालुक्यात दोन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मात्र संगमेश्वर आणि देवरुखमधून निकम यांना आघाडी मिळाली ती कायम टिकली. त्यामुळे शेखर निकम यांचा सहा हजार सातशे बावीस मतांनी विजय झाला. विजयी झाल्यानंतर आमदार शेखर निकम यांनी माध्यमांशी संवाद साधत सर्व मतदारांचे आभार मानत या निवडणुकीतून आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं असून आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं म्हटलंय.
विजय माझा विजय बऱ्याच गोष्टी मला सांगून गेलेला आहे की आत्मचिंतन करण्याची खूप गरज आहे, की आपण काम करत राहतो परंतु नुसत्या कामावर इलेक्शन होत नाही आणि थोडं जागृतपणे आणि वेगळ्या पद्धतीची व्यूहरचना आखणं खूप गरजेचं आहे. मी सरळ मार्गी जात होतो, त्यामुळे मला असं वाटलं होतं की मी जे केलेली कामं आहेत त्या भरवशावर चिपळूण तालुका मला भरभरून देईल, परंतु देवरुख तालुक्यातल्या माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती आज मला मदतीला आली. त्यामुळे ह्या विजय निश्चितपणे विजय हा शेवटी विजय असतो, त्याबद्दल काय प्रश्न नाही, म्हणजे मी तर आनंदी आहेच, परंतु ज्या पद्धतीने मी चिपळूणमध्ये पण जेवढं काम केलं होतं त्या तेवढा अपेक्षित मला लीड जरी मिळाला नसला, म्हणजे यामध्ये कोणालाही दोष मी देणार नाही, कारण माझ्या सावर्ड्यामध्ये पण मला जेवढा अपेक्षित ज्या लोकांसाठी मी दिवस रात्र मेहनत घेतली होती, किंबहुना विकासासाठी जे जे केलं होतं तिथंही मला लीड जरी मिळाला असला तरी जो अपेक्षित लीड होता तो मला मिळू शकलेला नाही. ह्याची थोडीशी खंत जरी असली तरी देवरुख तालुक्याने ती भरून काढली. त्यामुळे देवरुखच्या तमाम महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देत असताना चिपळूणच्याही महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. काही फॅक्टर होते, काही माझ्याबद्दल विषारी प्रचार करण्यात आले होते, काही गोष्टी वेगवेगळ्या इलेक्शनमध्ये काय वापरलं काय नाही ह्याच्यात मी जात नाही, कारण ते एक निवडणुकीचा भाग झाला, त्यामुळे कोणी काय केलं किंवा म्हणून काय माझं हे झालं असंही मी कधी म्हणणार नाही. परंतु हा निकाल मला आत्मचिंतन करायला भाग पाडेल आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम येत्या पाच वर्षात मी निश्चितपणे करीन आणि चांगलं यश आपल्याला मिळालं, कारण ही परिस्थिती खूप कठीण होती. मंत्री हजार पंधराशेने निवडून आलेत काही काय हेही आपण बघता, आणि अशा वेळी विजय हा शेवटी विजय.
यावेळी मंत्रिमंडळात बसणार असून कोणत्याही खात्याचा मंत्री होण्यास तयार असल्याचं म्हणत आपल्या विजयाचा ठसठशीत विश्वास व्यक्त करणारे महाड विधानसभेसाठीचे उमेदवार भरत गोगावले विजयी झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप यांचा पराभव करत विजय मिळवलाय. महाड मतदारसंघात शिवसेनेचे भरत गोगावले सव्वीस हजार दोनशे दहा मतांनी विजयी झाले.
महाड विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघामध्ये लोकसभेला महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांना मोठी लीड मिळाली होती. या मतदारसंघामध्ये लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरेंना मोठी लीड मिळाली नव्हती. त्यामुळे विधानसभेला या मतदारसंघात काय होणार याची सर्वांना उत्सुकता होती.
जे आम्ही कामं केली, लोकांना सामोरं गेलो, त्याचा हे फळ आहे. आणि माझे महायुतीतले सर्व घटक पक्ष सगळ्यांनीच जे काय मनापासून काम केलं, त्यानंतर माझी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, माझं संपूर्ण कुटुंबीय, ह्या सगळ्यांनीच जे काय काम केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून मतदार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी चौथ्या वेळेला माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. घडवलं आहे आम्ही, कारण आत्तापर्यंत तीन वेळेला निवडून आलेले आमदार होते, परंतु चौथ्या वेळेला कोण नव्हता आणि लोकं बोलत होती चौथ्या वेळेला कोण येत नाही, पण भरत शेटनी ती किमया करून दाखवली कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या जीवावरती, आणि म्हणून त्यांना माझा धन्यवाद.
यंदाच्या निवडणुकीत प्रथमच दोन सख्खे भाऊ आमदार झाल्याची घटना घडली. रत्नागिरी तसेच सिंधुदुर्गात सामंत आणि राणे परिवारातील सख्खे भाऊ आता विधानसभेत दिसणार आहेत. राज्याच्या राजकारणातील ही पहिलीच घटना आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी जाहीर झाला. यामध्ये अनेक ठिकाणी धक्कादायक तर अनेक ठिकाणी अपेक्षित निकाल लागलाय. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळाली, परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामंत आणि राणे यांच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण दोन सख्खे भाऊ निवडणुकीच्या मैदानात उभे होते. रत्नागिरी जिल्ह्यात उदय सामंत यांचं वर्चस्व आहे. उदय सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून आलेत, तर त्यांचे मोठे बंधू किरण सामंत हे प्रथमच राजापूर विधानसभा मतदारसंघात उतरले होते. दोघेही महायुतीकडून लढत होते. विशेष म्हणजे उदय सामंत हे सलग पाचव्यांदा निवडून आले, हे अपेक्षितच होतं. परंतु राजापूर मतदारसंघात नवखे असलेले त्यांचे बंधू किरण सामंत हे चांगल्या मताधिक्यानं निवडून आले. त्यांनी विद्यमान आमदार राजन साळवी यांचा पराभव केलाय. यामुळे आता उदय आणि किरण सामंत हे दोन सख्खे भाऊ विधानसभेत दिसणार आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा नारायणराव राणे यांचं वर्चस्व आहे. नारायणराव राणे हे खासदार आहेत, तर नितेश राणे हे आमदार आहेत. त्यांचे मोठे बंधू निलेश राणे हे सुद्धा माजी खासदार होते. मात्र या निवडणुकीत निलेश हे कुडाळ मतदारसंघातून तर नितेश हे कणकवली मतदारसंघातून रिंगणात होते. त्यामुळे या लढतीकडे सुद्धा लक्ष लागलं होतं. दोघेही विजयी झाल्याने आता हे दोघे भाऊ देखील विधानसभेत दिसणार आहेत.
माहीम विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांचा विजय झालाय. माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महेश सावंत यांना माहीममध्ये भगवा फडकलाच पाहिजे असा आदेश दिला होता. त्यानंतर महेश सावंत यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर आणि राजपुत्र अमित ठाकरे यांचा दारुण पराभव करत माहीममध्ये बाजी मारली. अमित ठाकरेंना मनसेकडून उमेदवारी जाहीर झाल्यापासून माहीम विधानसभा मतदारसंघाची महाराष्ट्रभर चर्चा सुरू होती. अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने महायुतीकडून पाठिंबा दिला जाईल अशी शक्यता होती, परंतु सदा सरवणकरांनी माघार घेण्यास नकार दिला. तसेच आपण माघार घेतल्यानंतर त्याचा थेट फायदा ठाकरे गटाच्या महेश सावंत यांना होईल असं भाकीत सदा सरवणकर यांनी व्यक्त केलं होतं. सदा सरवणकरांनी माघार घ्यावी यासाठी स्वतः एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केले, मात्र महायुतीच्या या सर्व नेत्यांना अपयश आलं. त्यानंतर माहीममध्ये तिरंगी लढत रंगली आणि यामध्ये आज महेश सावंत यांनी बाजी मारली. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.